त्याच्या त्याच्या बहिणीच्या पुढच्या गावाला ती मुलगी राहत होती. मग तो म्हणला, अरे बाळा तू का थांबला इथं? तर दादा मला माझ्या बहिणीला आणायला जायचं आहे, खूप पाऊस यायला लागला, मला तिथंपर्यंत सोडता का तुम्ही? तर हो बाळा सोडतो, बस म्हणला. अरे मग तुझ्याजवळ काय नाही, पिशवी नाही काय नाही, तू कसा निघाला आणायला? तर काय करू, माझी गरीब परिस्थिती आहे, मी फक्त माझ्या बहिणीला दोन दिवस घेऊन येण्यासाठी चाललो. मग बहीण तुझी मोठ्या घरी आहे ना? तर हो म्हणलं, मोठ्या घरी. मग एक काम कर, ह्यातल्या निम्म्या शिदोऱ्या तू माझा फेटा काढला त्याचा, त्याच्यामध्ये बांधल्या आणि ह्या ह्यातल्या निम्म्या शिदोऱ्या तू तुझ्या बहिणीच्या घरी ने आणि निम्म्या शिदोऱ्या मी माझ्या मुलीकडे नेतो. म्हणजे तुझी पण बहिणीची सासू काय म्हणणार नाही, तू बिगर भाकरीचा चालला म्हणून बिगर भाकरीचं कधी जायचं नाही. असं म्हणताना मग ती गेला, दोन हाका दिल्या, आवाज दिला, लवकर कोणी बाहेर आलं नाही. मग तो काय केला, गणपती बाप्पाला प्रार्थना केला, हे बाप्पा तू माझ्या बहिणीला लवकर बाहेर पाठव, माझ्याजवळ तर काय नाही, माझी परीक्षा घेऊ नको. तेवढ्यात म्हणतात तिची सासू पुढे आली. आल्यानंतर सासू म्हणाली की का रे बाळा का आलास? तर मी माझ्या ताईला दोनच घेऊन दिवस घेऊन जातो, मी दोन दिवसाच्या सुट्टीवर आलो, मला माझ्यासोबत ताई पाठवा. तर बरं म्हणली, घेऊन जा, पण तू तिथं काय खाऊ घालणार तुझ्या ताईला? तर ती म्हणला मी माझ्या असेल ती भाजी भाकरी खाऊ घालतो. मग ती तयार झाली आणि तिला तयार करून पाठवली गाडीमध्ये. मग तो गाडीवान परत येताना, हे निघताना तो गाडीवान परत आला अगोदर आलेला, आणि त्याच्यासोबत ती तिथंच गाठ पडली परत, ज्या ठिकाणी घेतला त्या ठिकाणी. अरे च्या तू पण आला का? तर हो म्हणलं, मी पण आलो. तर बसा गाडीत म्हणले. मग त्या दोघा बहीण भावंडाला या गाडीवाल्यांना गाडीत बसवलं. त्यांची एक मुलगी आणि ह्याची एक बहीण, ह्या दोघी जणी झाल्या. ह्या दोघी गाडीत बसल्या, आल्या दोघी दो दोघे हसत खेळत विचार करत, तुझं गाव कसं आहे, तुझ्या घरचं कसं आहे, माझ्या घरचं कसं आहे, माझ्या आईची गरिबी आहे, माझा भाऊ न्यायला लागला, तर मी आता जाते दोन दिवस, पण आपल्या आपल्या घरी तिसऱ्या दिवशी परत जायचं, माहेरचा आदर दोनच दिवस असतो, असं म्हणून त्या गप्पा मारत आल्या. मग गाव पोचलं. गावामध्ये पोचल्यानंतर त्या एकमेकीला म्हणायला लागल्या, आता तू माझी मैत्रीण झाली नव नव तर माझी बहीण झाली, तर तू आमच्या घरी चल आणि मग नंतर आपण तुझ्या घरी जाऊ. तर बरं म्हणले. मग ह्या दोघी तिच्याच घरी आल्या. मग त्या घरी ब्राह्मणाच्या आईने, त्या मुलीच्या आईने पाट मांडले, त्या पाट्यावर त्या दोघींना बसवलं, त्यांचे पाय धुतले, हळदी कुंकू लावले. आणि तोपर्यंत तिच्या आईने शेतामध्ये जाऊन शेपूची भाजी आणि भाकरी, वरण भात आणला, कसं तर केलं, करून ते भाजी भाकरीचा नैवेद्य त्या दोघीला दाखवला. त्या पोट भरून जेवल्या, ढेकर दिल्या, आई भाजी खूप मस्त झाली, खूप दिवसातून आईच्या हातची चव आली आणि मी भाजी भाकरी खाल्ली. माझ्या घरी रोज पाच पकवान आहे, पण मला ते गोड लागत नाही. आईच्या घरची भाजी भाकरी मी खाऊन आनंदात आता मी हिच्या घरी जाणार. परत तिच्या घरी गेली, तिच्या पण घरी तसंच केलं. मग दोघी तिसऱ्या दिवशी परत त्याच बैलगाडीमध्ये सोडवायला, कारण ह्या ब्राह्मणाच्या घरी वाहन नव्हतं काही सोडायला. मग ती शेतकऱ्याच्या गाडीत बसल्या. त्या दोघींनी पण थोडंसं त्याच मुलीच्या आईनं बांधून दिलं आणि गेल्या. गेल्यानंतर मग अगोदर वाटत कोणाचं आलं, हिचं घर आलं. ते भा भावाची बहीण जी होती का तिचं घर. उतरला तो, उतरला, सासू ते घुंगराचा आवाज आला बैलाचा, पळत आली, आली आली माझी सून आली, घेतली तिचं तुकडा उतरून टाकली, परत आली, बसल्या दोघी सासू सुना निवांत. मग ती विचारायली, काय काय केलं दोन दिवसात, काय खाऊन आली, एवढी बारीक कशी काय झाली एवढी दोनच दिवसात? ती म्हणली, माझ्या आईनं माझ्या घरी गेल्या गेल्या माझं पाय धुतलं, मला साड्या आणल्या, नवीन साडी घातली, मला पाच पकवान केलं, लाडू केलं, जिलेबी केली, पेढा केला, नाही तेवढं आपण जे ठेवतोय ते सगळं पदार्थ तिनं सांगितलं. बरं तू हे केलं म्हणते, तुझ्या तर घरी काय नाही, तुझ्या आईनं कसं केलं ग खोटारडी म्हणते सुनाला. म्हणते नाही आई म्हणती, माझ्या आईनं सगळं मला खाऊ वकून दाखव म्हणते, जेवढं खाल्ली तेवढं. मग वकून दाखवून दाखव म्हणल्यानंतर मग तिला जरा कोड्यात पडते, आता काय वकून दाखवू. मग ती देवाचं नाव घेतलं, बघ देवा तुझ्याच हातात माझी इज्जत आहे, माझी सासू वकून दाखवायला. बोटं घालून तिनं वकून दाखवलं, सगळं पाच पकवान असं वळीनं सगळं तिच्या पोटातून बाहेर पडलं आणि ती पाच पकवान दाखवलं सासूला, माझ्या आई वडिलांनी हे खाऊ घातलं म्हणून. मग ती सासू म्हणली, कमाल आहे ग तुझ्या आई वडिलाची, गरीब आहेत पण दाखवत नाहीत, आणि तुझ्या आई वडिलांनी एवढं सगळं केलं का? हो म्हणले, एवढं सगळं केलं. तर त्या गाडीमध्ये दोन मोठे मोठे गटुडे, कसं आले माहीत नाही त्यांना, तर एक गटुडे हिच्या घरी उतरलं, एक गटुडे तिच्या घरी गेलं. त्या गटुड्यामध्ये सगळे पाच पकवान बांधलेले होते एकावर एक एकावर. नंतर तिच्या आईनं बायका बोलवल्या, ती गटुडं सोडलं, हळदी कुंकू केली, शिदोरी केलं, सुनाचं कौतुक करून घरामध्ये आणलं. अशी ही कहाणी आहे. त्याच्यामुळे आपण हे सगळं करायचं, एवढं सगळं लक्ष्मीसाठी, आणि त्यांच्या पुढे सगळं मांडायचं, त्यांचं सांत्वन. भाजीच भाकरी आहे असं काही वाटायचं नाही, भाजी भाकरी सुद्धा त्या खुश आहेत. तर असं त्याच्यामुळे ही सगळं करायचं असतं.
काही लागत नाही. सुखा समाधानानं चटणी भाकरी सुद्धा आनंदानं करायची.
माहेर पण. हा, त्यांना भाजी.